सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर इथं सकाळचे 7 वाजलेले होते. तर माझे बरेचसे कामं करून झालेले होते. घरातली झाडझूड, बाहेरची झाडझूड, रांगोळ टाकणे, झाडू पोछा हे सगळे कामं करून झाले, फ्रेश झाले आणि त्याच्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागले, कारण मला देवांच्या पप्पांचा टिफिन द्यायचा आहे ना. तर इथं मग मी मूग डाळीचं वरण बनवणार आहे. तर इथं मूग डाळी ना मी कुकरला लावलेली आहे, तर एकच शिटी होऊ देणार, कारण मूग डाळ लवकर शिजते. तर इथं मग रात्री घासून ठेवलेले भांडे होते ना, तर ते भांडे मी लावून दिलेले. हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असे मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ जर आवडला ना, व्हिडिओला जरूर लाईक करा. तर मूग डाळीचं वरण बनवायचं आहे ना, तर त्याच्यासाठी इथं मी कांदा, टमाटर आणि सांबार आणि लसण आहे ना खलबत्त्यामध्येच ठेचून घेतलेला आहे. आणि हिरवी मिरचीचं बनवायचं आहे ना, तर हिरवी मिरचीसुद्धा कट करून घेतलेली आहे. तर हिरवी मिरची मी थोडीशी पहिले तेलामध्ये फ्राय करून घेणार. तर एका साईडनं चहासुद्धा ठेवलेला होता, कारण सकाळी सकाळी चहा घेण्याची सवय ना, तर थोडासा चहा घेतला म्हणजे दिवसाची सुरुवात चांगली होते. तर इथं मग थोडासा चहासुद्धा घेतलेला, म्हणजे बनवला मी माझ्यासाठी आणि देवांच्या पप्पांसाठी. तर इथं थोडीशी ना मिरची म्हणजे तेलामध्ये फ्राय झालेली होती. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये कढीपत्ता ॲड केला. कढीपत्तासुद्धा थोडासा तेलामध्ये फ्राय केला आणि त्याच्यानंतर कट करून ठेवलेला कांदा होता ना, तर तो ॲड करून दिला. टमाटर याच्यामध्ये मी अर्धच टाकणार आहे. ठेचून घेतलेला लसण होता ना, तर तो ॲड केला. त्याच्यानंतर लगेच मी त्याच्यामध्ये टमाटरसुद्धा ॲड करून दिलेलं आहे. टमाटर थोडंसं शिजण्यासाठी मी त्याच्यामध्ये मीठ ॲड करणार, म्हणजे टमाटर आहे ना लवकर गाळ होते. तर त्याच्यानंतर मी लगेच त्याच्यामध्ये मसाले ॲड करून घेतले. त्याच्यामध्ये धनिया पावडर टाकली आणि हळद टाकली. बाकीचे याच्यामध्ये मी कोणतेच मसाले वापरणार नाही.
त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली असल्यामुळं मी त्याच्यामध्ये तिखट ॲड केलं नाही. तुम्ही तिखटाचा वापर केला तरी चालतं. एकदम साध्या सिंपल पद्धतीनं मी हे वरण बनवणार. चवीला अप्रतिम होते आणि भातासोबत तर प्रचंड म्हणजे खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलं. तर चला मी एक उकळी देते आणि उकळी आल्याच्यानंतर परत दाखवते. तर याच्यामध्ये ना उकळी आल्याच्यानंतर मी थोडासा सांबार ॲड केला आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये मी तूप ॲड करणार आहे. एखाद्या वेळेस तुम्ही तुपाची फोडणी दिली तरी चालते, पण तुपाच्या फोडणीऐवजी तुम्ही जर अशी वरतून जर याच्यावरती तूप टाकलं ना तर ह्या वरणाला प्रचंड चव येते, इतकं छान लागतं ते खाण्यासाठी. तर इथं जवळपास मी त्याच्यावरती 1 चमचा तूप ॲड केलं. माझा स्वयंपाक इथं करून झालेला आहे. त्याच्यानंतर मी लगेच आहे ना भांडे घासून घेतलेले आहे. मी जेव्हाच्या तेव्हाच कामं करून घेत असते. तर इथं मी थोडक्यात तुम्हाला माझं सकाळचं मॉर्निंगचं जे रुटीन असतं ना तर ते इथं मी तुम्हाला शेअर करते. तर इथं स्वयंपाक झाल्याच्यानंतर मी लगेच भांडे घासायला घेतले, भांडे घासून घेतले आणि लगेच गॅसचा ओटासुद्धा पुसून घेत असते. एकदा गॅसचा ओटा पुसून ठेवला तर मग दिवसभर काही मी त्या गॅसच्या ओट्याला पुसत नाही, म्हणजे त्याच्याकडं पाहतसुद्धा नाही. तर इथं मग मी काना कोपरा सगळा एकदा पुसून घेत असते, म्हणजे सगळीकडचं सगळ्या वस्तू काढून घेत असते. गॅसच्या ओट्यावरती मी काही जास्त वस्तू ठेवलेल्या नाही. इथं मी एक स्टँड ऑर्डर केलेले आहे, ते यायला थोडासा वेळ आहे, आल्याच्यानंतर तसं मी तुम्हाला दाखवणारच. तर सगळ्या वस्तू काढून घेत असते, परत त्या व्यवस्थित पुसून जिथल्या तिथं ठेवत असते. तर एकदा पुसून ठेवला ना ओटा, मग दिवसभर नाही, मी डायरेक्ट मग संध्याकाळीच तो ओटा पुसत असते. तर इथं मग मी एकदम स्वच्छ असा ओटा पुसून घेतलेला आहे आणि गॅसची शेगडीसुद्धा एकदम क्लीन करून ठेवत असते. म्हणजे गॅसच्या शेगडीवरचे जे बर्नर ते सगळं असतात ना, तर सगळं व्यवस्थित क्लीन करून धुवून पुसून मग नंतर गॅसची शेगडी पुसून हे सगळं मग मी सकाळी करून ठेवत असते. तर इथं मग मी व्यवस्थित सगळं पुसून घेतलं आणि गॅसची शेगडी तुम्हाला दिसत असेल एकदम चमक मारते. तर याच्यावरती ना मी थोडंसं जे लिक्विड बनवून ठेवत असते ना त्या लिक्विडनंच मी गॅसची शेगडी पुसत असते. तर इथं मी कोपरा ना कोपरा गॅसच्या ओट्याचा पुसून घेतलेला आहे. तर चला इथं सकाळचे मी थोडेसे तुम्हाला जे मी डेली कामं करते ना तर ते तुम्हाला शेअर करते. तर इथं बेसिंग व्हाईट कलरचं असल्यामुळं ते लवकर खराब होतं. तर याच्यासाठी ना मी भैया पावडर वापरत असते. भैया पावडरनंच मी हा पूर्ण टफ आहे ना व्यवस्थित घासून. ज्यांच्या कोणाचे गॅसचे ओटे व्हाईट कलरचे, बऱ्याच जणांनी व्हाईट कलरचा गॅसचा ओटा म्हणजे बनवलेला आहे, तर त्यांनी भैया पावडर एकदा यूज करून बघा, तुम्हाला हमखास त्याचा रिझल्ट येणार. म्हणजे थोडीशी अशी पावडर आहे ना सगळीकडून पसरवायची आणि हाताच्या साह्यानं असं चोळून घ्यायचं, तर लगेच चमक मारतात, ओटाही चमक मारतो. आणि असं कोणाचा जर असा व्हाईट कलरचा जर टप असला तर तुम्ही त्याच्यासाठी भैया पावडर यूज करू शकता. तर इथं तुम्हाला दिसत असेल तर एकदम व्हाईट असं टप निघालेला आहे, एकदम क्लीन झालेला आहे. इथं पूर्ण गॅसचा ओटा क्लीन करून झालेला आहे.
जेव्हा आपण अशी साफसफाई करून ठेवत असतो ना, तर तेव्हा घरामध्ये इतकं प्रसन्न वाटतं. असा कोपरा ना कोपरा म्हणजे पाहिला तरी आपल्याला मन प्रसन्न होऊन जाते. तर इथं पूर्ण गॅसचा ओटा क्लीन करून व्यवस्थित आणि जिथल्या वस्तू मी तिथं लगेच ठेवून देत असते, म्हणजे असं नाही मी त्याचा राडा करते, लगेच जिथल्या तिथं वस्तू ठेवून देत असते. तर इथं मग थोडंसं हॉलमध्ये थोडीशी क्लिनिंग करून घेतलेली आहे. हे डेलीचं काम आहे माझं, थोडंसं हात मारून घ्यायचा, कारण घरात लहान बाळ असल्यामुळं, देवांश असल्यामुळं थोडंसं मग घरामध्ये इकडं तिकडं होतं. तर मग दररोज मी त्याला एक हात मारून घेत असते सगळीकडून. तर चला इथं थोडंसं डीप क्लिनिंग करून झालेली आहे हॉलमधली. तर इथं देवांश खेळत होता, त्याची आंघोळ झालेली आहे, त्याचं दूध पिऊन झालेले आहे. मधात मी ब्रेक घेतलेला होता. असं नाही कंटिन्यू व्हिडिओ सुरू असतो, कारण आदामधातही देवांशला वेळ द्यावा लागतो, दुसरे कामं असतात. असं आपण कंटिन्यू सगळा व्हिडिओच नाही बनवू शकत. एक थोडासा 10 मिनटाचा व्हिडिओ बनवण्यासाठी जवळपास 2-2.5 तास लागतात. तर इथं देवांचं जास्त वेळ देवांश हॉलमध्येच खेळत असतो. तर म्हणजे TV पाहणं चालू असते आणि खेळणंही सुरू असतं. तर इथं मग हा सगळे रूम पुसून झालेले आहे. जवळपास मला सगळ्या रूम पुसायला, बाहेरचा पोर्च, जिना, जिथं गाडी उभी राहते ना मोठी गाडी, तिथं ते सगळं पुसायला मला जवळपास दररोज 1 घंटा लागतो. 1 तास मला पुसपास करण्यासाठी वेळ द्यावाच लागतो. तर इथं ह्या ज्या कुंड्या बोलवलेल्या आहे ना, इतके छान झाडं झालेले, त्याच्यामध्ये थोडीशी ग्रोथ झाली ना झाडांची की मी तुम्हाला ते दाखवणार. तर इथं पोर्चसुद्धा मी हा दररोज पुसून घेत असते. कधी कधी काय होतं, देवांश इथंही खेळत असतो. तर साफसफाई घरामध्ये असणं खूप जरुरी आहे. महत्त्वाचं म्हणजे हे सगळे कामं मी घरीच करते. हे कामं करण्यासाठी म्हणजे धुणं भांडे करण्यासाठी मी एक मावशी लावलेल्या होत्या, पण ते काय व्हायचं, त्या मावशीनं 3:30-4 वाजता यायच्या आणि तोपर्यंत आपण त्यांची वाट पाहायची. मग असं वाटतं आपणच ते कामं करून घेतलेले बरे. तर मी 2-2.5 महिने लावलेल्या होत्या, त्याच्यानंतर मग मी त्यांना बंद केलं. हे सगळे कामं मी घरीच करते. सगळी पूसपास झाली, सगळे कामं झाले आणि त्याच्यानंतर मग देवांची देवपूजा, सगळे कामं करून घेत असते आणि निवांत देवासाठी म्हणजे वेळ देत असते. देवपूजा, माझं जे काही पाठांतर असतं देवाचं, मंत्र स्तोत्र, मग याला बराच वेळ लागतो. तर आज एकादशी होती ना, तर इथं पूर्ण देव्हाऱ्यातले जे कपडे काढून घेतलेले आणि हा नवीन कपडा आणलेला आहे देव्हाऱ्यामध्ये टाकण्यासाठी. थोडासा तो डार्क दिसत होता व्हिडिओमध्ये, थोडासा तो लालसर कलर आहे, म्हणजे वेल्वेटचा कापड आहे ना, तर ते ऊन सावली थोडंसं दिसत होतं. तर इथं मग मी पूर्ण देवांची अभिषेक करून घेतलेला होता. सगळ्या देवांना जिथल्या तिथं स्थान देऊन दिलेलं होतं आणि त्याच्यानंतर आरामात अशी विठ्ठल रुक्मिणीचा आज एकादशी असल्यामुळं अभिषेक करून घेतलेला आहे पंचामृतानं. म्हणजे सगळे पदार्थ मी सेपरेट घेतले, म्हणजे एक एक घेतलं आणि त्यांना छान असा विठ्ठल रुक्मिणीचा अभिषेक करून घेतला. छान अशी पूजा केली. जवळपास मला पूजा करायला 2 तास लागले. हे तुम्हाला दिसताना थोडासा वेळ दिसतो, पण याच्यात माझा बराचसा वेळ गेला. सगळी म्हणजे बाहेरची रांगोळ टाकून झाली, तुळशीजवळची तुळशी मातेची पूजा झाली. त्याच्यानंतर फुलं अर्पण करायचे राहिलेले होते, फुलं अर्पण केले. त्याच्यानंतर मग मी पोथी वाचून घेतली होती स्वामी चरित्राची, म्हणजे त्याच्यातले मी 3 अध्याय वाचत असते, 11 माळी. त्याच्यानंतर जर झालं तर श्रीसुक्त, पुरुषसुक्त हे माझं डेलीचं चालू असतं, म्हणजे दररोज मी ते वाचन करते. त्याच्यानंतर मग मी आरत्यासुद्धा करून घेतलेल्या आहे. तर इथं कापुराची आरती केली होती आज एकादशी असल्यामुळं. आणि देव्हाऱ्यामध्ये जो वेलवेटचा कापड टाकलेला आहे ना, तर त्याच्यामुळे इतका सुंदर लूक आलेला होता देव्हाऱ्याला, इतकं सुंदर वाटत होता देव्हारा. तर मी आता दुसऱ्या वेळेस जेव्हा दुसरा कापड आणणार ना, मी नवीनच हा कापड आणलेला आहे, 120 रुपयाचा तो 1 मीटर भेटलेला आहे मला. तर मी आता दुसऱ्या वेळेस आणताना आहे ना वेलवेटचाच आणणार, म्हणजे हलतही नाही आणि व्यवस्थितही बसतो आणि इतका छान दिसतो तो दिसायलाही, म्हणजे देव्हाऱ्यामध्ये छान वाटत होता. तर मी आता दुसऱ्या वेळेस पिवळ्या कलरचा आणणार, तर तसा मी आणला तर तुम्हाला दाखवणारच. तर इथं छान अशी माझी आजची देवपूजा करून झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली देवपूजा हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी आज तुम्हाला माझे सकाळपासून 7 वाजेपासूनचे तर 11:30 वाजेपर्यंतचे कामं मी कशा पद्धतीनं करते हे शेअर केलेलं आहे. तर चला आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया पण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.